श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थाचे अनेक उपाय आणि तोडगे आहेत. त्याच्यातील घराचं सुख शांती आणि समृद्धी नांदायसाठी त्याच्यापैकी काही खास उपाय आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, घरातील वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी आता आपण इथे काही उपाय बघणार आहोत. तुम्ही ते बघू शकता. रोज घरातून थोडे तांदूळ ओवाळून बाहेर टाकावे, ज्यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जाईल. मिश्र धान्य पक्ष्यांना खायला द्यावे, ज्यामुळे गृहदोष लागत नाही. साखर मुंग्यांना खायला द्यावी, ज्यामुळे घरात सुखशांती व तसेच समृद्धी येईल. घरात कुलदेवीचा वार असल्यास नंदादीप लावावा, ज्यामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होईल. घरात कुठलेही भांडण होणार नाही. घरात तुपाचा दिवा लावावा, ज्यामुळे घरात शांतता नांदेल. घराच्या हॉलमध्ये तेलाची पंती लावावी, ज्यामुळे घरात मंगल वातावरण तयार होईल. तुळशीचे रोप लावावे, ते नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. तसेच कोरफडीचे रोप लावावे, हे देखील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी सकारात्मक आहे. तर मित्रांनो, हे आपण स्वामी समर्थ महाराजांचे काही खास तोडगे व उपाय बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी, याविषयी अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Swami bhakt vk या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.